या प्रकरणाच्या शेवटच्या वाक्यामध्ये धर्माचे प्रयोजन जगत प्रारंभाचे स्पष्टीकरण, म्हणजे जग जे काय प्रारंभ, जगाचे प्रारंभ कसा झालेला आहे याचं स्पष्टीकरण करणं धर्माचं काम आहे, उद्देश आहे, प्रयोजन आहे. जग शाश्वत आहे का, जग शांत आहे का, जग अनंत आहे का, जात वस्तू प्रारंभी त्यांचा कसा झाला, अशा प्रकारे धर्माचे प्रयोजन काय आहे, जगत प्रारंभाचे स्पष्टीकरण. परंतु धम्माचे प्रयोजन जगाची पुनर्रचना करण्याचं आहे. जगाचा विकास, पुनर्रचना माणसाचा असो, प्रत्येक ह्या जगामध्ये जे काय आहे त्याची पुनर्रचना करण्यासाठीच धम्माचं प्रयोजन आहे. जगत प्रारंभात.